शाळेच्या त्या पायऱ्यांवर हसरे दिवस राहिले. शाळेच्या त्या पायऱ्यांवर हसरे दिवस राहिले. दगडफेक, गोड भांडणं, खेळण्याचे खेळ राहिले. दगडफेक, गोड भांडणं, खेळण्याचे खेळ राहिले. अजूनही एखादा फोटो दिसतो, हसू गालावर येतं. अजूनही एखादा फोटो दिसतो, हसू गालावर येतं. मनाच्या कोपऱ्यात बसून जुने दिवस गातं. मनाच्या कोपऱ्यात बसून जुने दिवस गातं. आठवतात का त्या गल्लीबोळात हसत खेळत घालवलेले दिवस? आठवतात का त्या गल्लीबोळात हसत खेळत घालवलेले दिवस? पाऊस आला की भिजत भिजत स्वप्न रंगवायचो अनोळखी रस. पाऊस आला की भिजत भिजत स्वप्न रंगवायचो अनोळखी रस. आज रस्ते तेच, गल्ल्याही त्या. आज रस्ते तेच, गल्ल्याही त्या, पण हास्याचे सूर हरवलेले. आज रस्ते तेच, गल्ल्याही त्या, पण हास्याचे सूर हरवलेले. मोबाईलच्या स्क्रीनमध्ये कैद आपणच आपल्याला विसरलेले. मोबाईलच्या स्क्रीनमध्ये कैद आपणच आपल्याला विसरलेले. मोठेपणाच्या वाटेवर कोण कुठे वाहून गेला. मोठेपणाच्या वाटेवर कोण कुठे वाहून गेला. संपर्काच्या या युगातही तो जिव्हाळा कुठे हरवून गेला. संपर्काच्या या युगातही तो जिव्हाळा कुठे हरवून गेला. विसरलेलो नाही आपण कुणी कुणाला. विसरलेलो नाही आपण कुणी कुणाला. फक्त वेळेने नेले दूर आपल्याला. फक्त वेळेने नेले दूर आपल्याला. कधीतरी भेटू पुन्हा आपण सारे. कधीतरी भेटू पुन्हा आपण सारे आणि रंगवू पुन्हा बालपणीचे क्षण न्यारे. आणि रंगवू पुन्हा बालपणीचे क्षण न्यारे.